नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला इन्फोगॉड स्वामी आई चॅनल तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाइम इन्फोगॉड स्वामी आई चॅनल बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की इन्फोगॉड स्वामी आई हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधले स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना घेत असतो, शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील शिकत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघा, बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत ऑन इन्फोगॉड स्वामी आई चॅनल ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला इन्फोगॉड स्वामी आई चॅनलची इन्फॉर्मेशन मोटिवेशनल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल, युजफुल वाटत असेल तर इन्फोगॉड स्वामी आई चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजचे व्हिडिओज तुम्ही नोटिफिकेशनवर क्लिक करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. Stay tune on InfoGodSwamiAai channel. थंबनेलवरती तुम्ही बघितलं असेल, ब्रह्मांडनायक श्री गजानन महाराज यांचा आज प्रकट दिन सोहळा होता किंवा आहे. हो, आज आहे माघ शुद्ध सप्तमी, म्हणजेच आजची तारीख आहे 8 फेब्रुवारी 2026. याच दिवशी संत श्रेष्ठ ब्रह्मांडनायक श्री गजानन महाराज हे शेगावी येथे प्रकट झाले होते. हो, आणि आज 148वी त्यांची जन्मतिथी आपण साजरी करत आहोत किंवा जयंती 148वी आपण साजरी करत आहोत. तर आपल्या ह्या गुरूंना, संतश्रेष्ठ ब्रह्मांड नायकाला, ज्याला दत्त दिगंबर म्हणून देखील ओळखले जाते, ह्याला हृदयापासून नम्रतेने वंदन करूया आणि आपल्या इन्फोगॉड स्वामी या चॅनलकडून एक नम्र अशी श्रद्धांजली अर्पण करूया. आजचा दिवस पवित्र आहे. श्री ब्रह्मांड नायक गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. तसे तर ब्रह्मांड नायक आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना म्हणतो, परंतु श्री गजानन महाराज हे देखील एक असे संत होऊन गेले, एक असे योगी होऊन गेले की त्यांना देखील ब्रह्मांड नायक ही पदवी प्राप्त झालेली आहे त्यांच्या गुरूंमुळेच, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांमुळेच. हो, श्री गजानन महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक पट्टशिष्य होऊन गेलेले आहेत. आजच्या दिवशी भक्तांच्या जीवनातील संकटे दूर होतात, मनाला शांती मिळते आणि गुरुकृपेचा वर्षाव होतो. जर आपण श्री गजानन महाराज यांची उपासना केली, नामस्मरण केलं, दत्तांचं जरी केलं, स्वामींचं जरी केलं आणि गजानन महाराजांना एक नम्रतेने नमस्कार केला तरी देखील आज आपले जे काही संकट असेल ते निवारण होईल, दूर होईल आणि मन शांती प्राप्त होऊन गुरुकृपेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल.
माघ शुद्ध सप्तमीलाच 148 वर्षांपूर्वी शेगाव इथे एक अत्यंत तेजस्वी व अत्यंत नम्र असा दत्त दिगंबर स्वरूप माणूस काही लोकांना रस्त्यावर फिरताना दिसून आला आणि लोकांना त्यांचं तेज जे होते श्री दत्त गुरूंप्रमाणे भासले. त्यामुळे काहींनी दत्तात्रय प्रकट झाले आहे शेगावी असे म्हणायला सुरू केले व शेगावमधल्या लोकांनी श्री गजानन महाराज ह्यांना दत्त दिगंबर हे नाव दिले. त्यामुळे अनेक जण श्री गजानन महाराजांना देखील दत्तात्रयांचा एक अवतार मानतात. परंतु श्री गजानन महाराज ह्यांनी सांगितले की आपण प्रकट नक्कीच झालेलो आहोत, परंतु आपण दत्तात्रयांचा अवतार नाहीत, तर श्री स्वामी समर्थ महाराज हेच दत्तात्रयांचे अवतार आहेत व आपण त्यांचे पट्टशिष्य आहोत. त्यामुळेच गुरूंकडून मिळालेल्या उपासनेमुळे, दीक्षेमुळे आपल्याला दत्त गुरूंप्रमाणेच एक तेजोलय प्राप्त झालेले आहे. हे आहे ब्रह्मांड नायकाचे मोठेपण की त्यांच्या उपासनेने, तपश्चर्येने त्यांच्या भोवती जे एक तेजस्वी तेजमय वलय होते की ज्याने लोकांनी त्यांना देखील ब्रह्मांड नायक हे नाव दिले. दत्तांचाच ते अवतार आहेत असं देखील एक उपाधी दिली. परंतु गजानन महाराजांनी नम्रतेने सांगितले की हो, आपण प्रकट झालेला आहोत, परंतु दत्तगुरूंचा अवतार हे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत व मी त्यांचा शिष्य आहे. हा दिवस शेगावीचे श्री गजानन महाराज पृथ्वीवर प्रकट मानले असा मानला जातो, कारण याच दिवशी पहिल्यांदा शेगावीमध्ये लोकांनी श्री गजानन महाराजांना बघितले होते. प्रकट दिनाचे महत्त्व काय आहे? श्री गजानन महाराज एक अवतारी पुरुष मानले. ते कुठून आले, कुठं गेले कुणालाच माहिती नाही. ते फक्त प्रकट झालेत हेच लोकांनी बघितलेले आहे. त्यांनी अहंकार, दुःख, व्यसन, रोग आणि मानसिक त्रास दूर केला. भक्ती, श्रद्धा आणि संयम हा त्यांचा मुख्य उपदेश होता. भक्ती करा, श्रद्धा ठेवा आपल्या आराध्यावर व संयम बाळगा, असं ते लोकांना नेहमी सांगत असत. आजच्या दिवशी केलेली प्रार्थना ही शीघ्र फलदायी ठरते अशी देखील एक ख्याती आहे. आज आपण काहींनी उपासना केली असेल, सकाळी लवकर उठला असाल, स्नान केलं असेल, श्री गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्याला दिवा लावला असेल, त्याला पंचामृताने अभिषेक देखील केला असेल, फुले, दुर्वा, हार अर्पण केला असेल व त्यांना नैवेद्य देखील यथोच्च अर्पण केला असेल. गजानन महाराजांना पिठले भाकरी फार आवडत असत. झुणका भाकरी त्यांची खूप फेवरेट होती. आज काही जण त्यांना हाच पिठलं भाकरीचा देखील नैवेद्य दाखवतं, तर कोण गोड पुरणपोळीचा देखील नैवेद्य अर्पण करतं. आपल्या मान्यतेनुसार आज आपण श्री गजानन महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. घरी जर फोटो किंवा मूर्ती नसेल तर जवळच्या गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा मठामध्ये आपण जाऊन तिथे दर्शन घ्यायचं आहे, हार फुलं अर्पण करायचं आहे, शक्य झाले तर घरून नेलेला नैवेद्य अर्पण करायचा आहे.
जवळ जर गजानन महाराजांचे आपल्याकडे कुठेही मंदिर नाही तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथे दर्शन घेऊ शकता किंवा श्री दत्त गुरूंच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकता किंवा कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्ही आज त्या देवाचे दर्शन घ्यावे. श्री गजानन महाराजांचे देखील मनामध्ये स्मरण करा व मनातल्या मनात ब्रह्मांडनायक श्री गजानन महाराजांच्या चरणी नमस्कार करून नतमस्तक व्हा. संत श्रेष्ठ गजानन महाराज यांचा गजानन विजय ग्रंथ हा अत्यंत प्रसिद्ध ग्रंथ आहे, ज्याचा अनेक लोक पारायण करतात, वाचन करतात, श्रवण करतात. शक्य असल्यास आज आपण विजय ग्रंथ ह्याचा एक तरी अध्याय वाचायचा आहे किंवा शेवटचा अध्याय वाचायचा आहे, उद्यापन करायचा आहे किंवा आरती करायची आहे आणि उपवास करून फलाहार करायचा आहे. नसेल शक्य उपवास करणं तरी गोड नैवेद्य जरूर घरातल्या देवघराला देवांना दाखवायचा आहे आणि गजानन महाराजांचा फोटो मूर्ती असल्यास त्याला देखील दाखवायचा आहे. काही शक्य नसेल तर गरजू व्यक्तीला अन्नदान द्या किंवा त्यांच्या गरजेप्रमाणे मदत करा. श्री गजानन विजय ग्रंथ हा विशेष अत्यंत ख्याती असलेला, अत्यंत शीघ्र फलदायी, इच्छापूर्ती असणारा असा ग्रंथ आहे. किमान एक अध्याय जरी वाचला तरी गुरुकृपा मिळते अशी ह्याची मान्यता आहे. जय जय गजानन जय जय गजानन असा देखील गजानन महाराजांचा मंत्र हा प्रसिद्ध आहे. आज तो 11 वेळा किंवा 108 वेळा आपण मंत्र जाप करावा. ओम श्री गजाननाय नमः असा मंत्र देखील काही जण मंत्र जाप करतात. मन शांत करून डोळे आपले बंद करून श्री गजानन महाराजांची मूर्ती फोटो समोर आणावा. आपोआप आपले मन ओम श्री गजाननाय नमः या मंत्रामध्ये रमून जाईल व नामस्मरण सुरू होईल. श्री गजानन महाराज ब्रह्मांड नायक हे अत्यंत दयाळू होते, कृपाळू होते. ते नेहमी लोकांसाठी झटले, संकटे दूर केली. त्यांनी आरोग्याच्या समस्या ह्याचे सामाजिक शिबिर राबवले व आरोग्य हे आपल्यासाठी किती अमूल्य आहे, निरोगी जीवन किती अमूल्य आहे हे लोकांना पटवून दिले. त्यांची उपासना केल्यामुळे आपल्या आरोग्यामध्ये देखील सुधारणा होते अशी देखील एक मान्यता आहे. यश, समाधान मिळते. ही गजानन महाराजांची कृपा आपल्या सगळ्यांना मिळो व संकटे दूर होत आज असं आपण श्री संत श्रेष्ठ गजानन महाराजांच्या चरणी नम्र होऊन प्रार्थना करूयात. गजानन महाराजांचा प्रचलित असलेला मंत्र म्हणजे गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. कोण बोते म्हणतं तर कोण गोटे म्हणतं, पण नेमकं काय आहे गणगण गणात बोते हे जे मंत्ररूप आहे किंवा त्यांचं वाक्य आहे हे लोकांमध्ये प्रचलित आहे. पण आजच्या काळामध्ये बोतेचं गोटे झालेलं आहे. पण बोते म्हणजे बोलते, पण ते नेहमी बोते असं म्हणत असत.
गण गण गणात बोते हा मंत्र नाही तर एक नामघोष अभंगीय हाक आहे. शेगाव परिसरात भक्त श्री गजानन महाराजांना हाक मारतात, म्हणतात बोते म्हणजे बोलते, पुकारतो. गणगण गणात बोते म्हणजे संत श्रेष्ठ ब्रह्मांड नायक श्री गजानन महाराजांना आम्ही बोलवतो आहोत, त्यांना हाक देत आहोत. हे गण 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 करणाऱ्या महाराजा आम्ही तुला हाक देत आहोत, असं गणगण गणात बोतेचा अर्थ होतो. हा मंत्र भक्तिभावाने उच्चारला तर त्याचा एक अभंग तयार होतो व तो लवकर ब्रह्मांड नायक गजानन महाराजांच्या चरणी पोचतो अशी अनेक भक्तांची मान्यता आहे व श्रद्धा आहे. ओम श्री गजाननाय नमः, श्री गजानन महाराज की जय हा मंत्र नामस्मरणासाठी अत्यंत उच्च मंत्र मानला गेलेला आहे. गजानन महाराजांच्या उपासनेमध्ये जर आपल्याला झोकून द्यायचं असेल किंवा त्यांची नियमित उपासना करायची असेल तर ओम श्री गजाननाय नमः, श्री गजानन महाराज की जय हा मंत्र आपण नामस्मरणामध्ये ठेवावा. श्री गजानन महाराजांची कोणती कार्य महत्वाची आहेत? त्यांनी अहंकार नष्ट केला, गर्विष्ठ लोकांना नम्रतेचा धडा दिला, विद्वान असो श्रीमंत असो अहंकार मोडून टाकला. व्यसनमुक्तीसाठी देखील गजानन महाराजांनी अनेक प्रयत्न केले. दारू अनेक लोकांची सोडवली, वाईट सवयी सोडल्या. लोकांना त्यांनी प्रेरित केले की व्यसनांपासून कसं दूर राहायचे. शब्दांपेक्षा कृतीतून उपदेश दिला, रोग निवारण केला, असाध्य आजार बरे झाले. अशा अनेक कथा ब्रह्मांड नायक गजानन महाराजांविषयी आहेत. विजय ग्रंथामध्ये देखील आपल्याला त्या सापडतात. औषध नाही तर गुरुकृपा मिळवा हे देखील त्यांनी आपल्या उपदेशाद्वारे व आपल्या प्रवचनाद्वारे लोकांपर्यंत पोहोचवलं. गरीब व उपेक्षितांचा ते आधार बनले, त्यामुळेच लोक त्यांना ब्रह्मांड नायक म्हणायला लागले. बऱ्याचशा गोष्टी त्यांनी स्वामी समर्थांप्रमाणे अंगीकारलेल्या होत्या. भुकेलेल्याला अन्न द्या, निराशेला आशा द्या, एकाकी माणसाला मानसिक बळ द्या, मानसिक आधार द्या, हा उपदेश त्यांनी लोकांना दिला. त्यांचा उपदेश होता श्रद्धा ठेवा, संयम ठेवा, कर्म करा, देव आपोआप भेटतो, देव माणसामध्ये आहे. गजानन महाराजांचे गुरु हे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत व त्यांनाच ब्रह्मांड नायक देखील असा जाणतो लेख. परंतु अनेक लोकांनी स्वामींना गजानन महाराजांमध्ये बघायला सुरुवात केली व त्यांना शेगावीचे ब्रह्मांड नायक श्री गजानन महाराज म्हणून असा उल्लेख करायला व उपाधी दिली. त्यामुळे गजानन महाराजांना देखील ब्रह्मांड नायक म्हणाले जाते. प्रत्यक्ष गुरु हा कुठे भेटेल ही प्रत्येकाची एक श्रद्धा असते, परंतु ते आपल्या आतमध्ये आहे, स्वयंप्रकाशामध्ये आहे हे गजानन महाराजांनी अनेकांना दाखवून दिले. ते एक अवतारी पुरुष होते, स्वयंप्रकाशित पुरुष होते आणि दत्त संप्रदायाशी त्यांचं नातं हे आपोआप जोडलेलं होतं श्री स्वामी समर्थांमुळे. अनेक भक्त त्यांना भोळ्या भाबड्या भावनेने श्री दत्तात्रयांचे अवतार व दत्त दिगंबर असे संबोधतात आजही. त्यामुळे श्री गजानन महाराज यांना देखील दत्तगुरूंचा अवतार मानले जाते. दत्त दिगंबर ह्या नावाने देखील ओळखले जाते. शेगावीचे दत्त दिगंबर असे देखील काही लोक त्यांना ओळखतात.
श्री ब्रह्मांडनायक गजानन महाराज यांच्या चरणी आज आपण त्यांच्या प्रकट दिनानिमित्त नतमस्तक होऊयात व आपण त्यांच्या चरणी लीन होऊन श्रद्धेने नम्रता व त्यांनी दिलेली शिकवण अंगीकारूयात, अशी प्रार्थना आज आपण माघ शुद्ध सप्तमीला ब्रह्मांडनायक गजानन महाराज यांच्या प्रकट दिनी करूयात व त्यांना आपण नम्रतापूर्वक वंदन करून आजचा कंटेंट आपण एंड करूयात. कशी वाटली तुम्हाला माहिती कमेंट करून मला नक्की कळवा आणि तुम्हाला जर वेगळी कोणती माहिती ऐकायची असेल ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. तोपर्यंत bye bye, see you soon. धन्यवाद.